नमस्कार, के जे न्यूज इंडिया मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या घटनेच्या सविस्तर वार्ता के जे न्यूज इंडिया मराठीच्या माध्यमातून पाहत आहात.
देशाचे नेते आदरणीय रामदासजी आठवले साहेब, लातूरचे लोकप्रिय खासदार आमचे स्नेही मित्र आदरणीय शिवाजीरावजी काळगे साहेब, आरपीआयचे नेते चंद्रकांतजी चिकटे साहेब, आरपीआयचे नेते जिल्हाध्यक्ष बाबासाहेबजी कांबळे साहेब, आमचे स्नेही मित्र देविदासजी कांबळे साहेब, डॉक्टर अरविंदजी भातंबरे साहेब, बाबासाहेब अंकुशजी ढेरेजी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजयजी शेटेजी, आमचे मित्र अनिलजी इंगोलेजी, प्राध्यापक मोटेराव सर, देवणी खुर्दचे यशवंतजी कांबळे, अमरजी मुरके, माजी सभापती आमचे मित्र यशवंतजी पाटील, वाडकरजी तहसीलदार अरविंद कांबळे, आयुबजी शेख, फारुख तांबळेजी, श्रीकांत बनसोडे, नामदेव पाटील, मनोहर पाटील, सूत्रसंचालन करणाऱ्या माझी भगिनी प्रतीक्षा लोकरे आणि या बुद्धविहार समितीचे सर्व पदाधिकारी आणि ज्यांच्यामुळं हा योग ज्यांनी घडवून आणला त्या परिसरातील या पंचक्रोशीतील एक युवक नेता म्हणून ज्यांची ओळख आहे ते या समितीचे अध्यक्ष अनिल कांबळेजी, भैयासाहेब देवणीकर, प्रशांत कांबळे, अमर देवणीकर, तुकाराम देवणीकर, रमेश देवणीकर, गुणवंत कांबळे, विठ्ठल शिंगाडेजी, मनोहर पाटील, सुभाष पाटील, माधव दाटेजी, रमेश कांबळे, संजय गरड, समितीचे सर्वच पदाधिकारी, बुद्धविहाराच्या कामास ज्यांनी ज्यांनी मदत केली ते सर्व पदाधिकारी, माझ्या पत्रकार बांधवानो, समाज बांधवानो, या पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ मित्रांनो, सर्वप्रथम मी आपल्या लातूर जिल्ह्याच्या वतीनं आज या ठिकाणी देशाचे नेते आदरणीय रामदासजी आठवले साहेब आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये येऊन शांतदीत शांतिदूत बुद्धविहाराचं लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी झाला, त्यांनी केला, त्याबद्दल मी जिल्ह्याच्या वतीनं मनपूर्वक त्यांचं स्वागत आणि अभिनंदन सुद्धा या ठिकाणी मी मित्रांनो करतो. मित्रांनो, आताच चौदा तारखेला भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौ चौतीसावी जयंती आपण संबंध जगभर, आपल्या देशात, आपल्या राज्यामध्ये खूप धूमधडाक्यामध्ये साजरी त्या ठिकाणी करण्यात आली. आणि आता शांतिदूत बुद्धविहार समितीच्या वतीने सुद्धा आज शांतिदूत बुद्धविहाराचा लोकार्पण सोहळा तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी करण्यात आला. खरं तर मी तथागत गौतम बुद्धाबद्दल आमच्या डोरनाळीकर सरांनी सविस्तर असं मार्गदर्शन केलंय. जवळजवळ माझ्या भगिनी, माझे बांधव, बौद्ध उपासक उपासिका यांनी आता सगळं ऐकलंय, पंचशील ऐकलंय. त्याच्यामुळे मी आता तथागत गौतम बुद्ध काय होते, आपण काय केलं पाहिजे हे तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. आणि म्हणून त्याच्या खोलात न जाता आज आदरणीय आठवले साहेब या ठिकाणी आलेले आहेत. ते समाजासाठी गेल्या पन्नास वर्षापासून आपला समाज पुढे कसा गेला पाहिजे, हा समाज.
लातूर जिल्ह्यामध्ये आहे गाव देवणी, पण तथागत गौतम बुद्ध आहे माझ्या मनी.
रामदासजी आठवले साहेबांचा.
मी इथे येणार आहे क्षणी क्षणी, मी इथे तुमच्यासाठी येणार आहे क्षणी क्षणी, कारण गेले अनेक वर्षांपासून माझ्या पाठीशी उभा आहे तुमचं देवणी. मी आहे माझ्या भीमाच्या विचारांचा मर्द, मी आहे माझ्या भीमाच्या विचारांचा मर्द, म्हणूनच मी आलो आहे देवणी खुर्द. माझ्या हृदयात आहे गोरगरिबांच्या प्रश्नांचा दर्द, माझ्या हृदयात आहे गोरगरिबांच्या प्रश्नांचा दर्द, मग मी काय येणार नाही देवणी खुर्द.
राजे बुद्ध विहार ज्याने विषमतेवर केला होता प्रहार, ज्या तथागताने विषमतेवर जाती व्यवस्थेवर केला होता प्रहार, म्हणूनच बोधगया या ठिकाणी उभं राहिलं महाबोधी महाविहार. एक तर तथागतांचा जो विचार आहे, क्षत्रिय कुटुंबामध्ये जन्माला आलेला सिद्धार्थ समाजातली विषमता पाहून अस्वस्थ झालेलं त्यांचं मन त्यांना घरामध्ये राहू देत नव्हतं. एवढं ऐश्वर्य बाजूला ठेवून सिद्धार्थ आपल्या मानवतेच्या कल्याणासाठी, समतेसाठी, विश्वशांतीसाठी आपलं घर घर सोडून तिथं तपश्चर्या करण्यासाठी बोधगया या ठिकाणी गेले. राजगीर या ठिकाणी जाऊन मी आलो. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गौतम बुद्ध अनेक दिवस तपश्चर्या करण्यासाठी बसले होते आणि त्यानंतर ते बोधगया या ठिकाणी आले आणि बोधगया या ठिकाणी आल्यानंतर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि तोच बुद्धिझम सगळ्या मानवतेचा एक उत्कर्ष करणारा असा धम्म ठरला. हा जो धम्म आहे हा धर्म प्रज्ञाशील करुणाचा संदेश देणारा धम्म आहे. हा जो धम्म आहे हा धम्म विश्व शांतीचा संदेश देणारा आहे. हा धम्म बहुजन हिताय बहुजन सुखायचा डेमोक्रेटिक नारा देणारा हा धम्म आहे. हा धम्म माणसाला माणूस बनवणारा धम्म आहे. आणि एक काळ असा होता की तथागत गौतम बुद्धांच्या नंतर तीनशे वर्षानंतर सम्राट अशोक यांनी कलिंगाचं युद्ध जिंकलं. अनेक मुलांनी आपल्या शाळेमध्ये कलिंगाच्या युद्धाचा धडा वाचला. सम्राट अशोकांनी ते युद्ध जिंकलं आणि रक्ताच्या नद्या वाहत होत्या. ते सगळं पाहिल्यानंतर सम्राट अशोक एकदम गंभीर झाले आणि एवढ्या लोकांची हिंसा करून मिळालेला विजय त्यांना डायजेस्ट झाला नाही आणि ते गौतम बुद्धांच्या विचाराकडे वळले आणि त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्यानंतर सगळ्या आशिया खंडामध्ये बौद्ध धर्म जाऊन पोचलेला आहे. या देशामध्ये सुद्धा वैदिक धर्म होता. वैदिक धर्मामध्ये असणारी चातुर्वर्ण सिस्टीम जी होती त्या चातुर्वर्ण सिस्टीममुळे समाजात विषमता निर्माण होत होती. म्हणून तथागतांनी समतेचा जो धम्म आहे, धर्म आहे, बौद्ध धम्म त्यांनी आपल्या विज्ञानवादी धम्माच्या माध्यमातून लोकांच्या समोर आणला. आणि हा म्हणता सारा भारत एक बौद्धमय झाला. या भारतामधले सगळे लोक बौद्ध होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र सगळे अडीच हजार वर्षापूर्वी सम्राट अशोकानंतर सगळे बौद्ध होते. श्रीलंका असेल, तैवान असेल, कंबोडिया असेल, व्हिएतनाम असेल, थायलंड असेल, जपान असेल, चायना असेल, अशा अनेक देशामध्ये आपल्या देशाचा धम्म जाऊन पोहोचला. आम्हाला अमेरिकेने आम्हाला डेमोक्रेसी शिकवण्याची आवश्यकता नाही, आम्हाला ब्रिटिशांनी डेमोक्रेसी शिकवण्याची आवश्यकता अजिबात नाही. डेमोक्रेसीचा उगम जो आहे हा भारतातला उगम आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय. जर सगळ्यांचं मत जे आहे त्या भिक्खू संघामध्ये त्यावेळेला वाद व्हायचा, त्या ठिकाणी पंचवीस तीस भिक्खू असायचे आणि हे करायचं की ते करायचं त्या संबंधामध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार होता. बौद्ध धर्म हा डेमोक्रेटिक आहे, लोकतंत्र असणारा असा हा धर्म आहे, लोकशाहीला मानणारा धर्म आहे आणि लोकशाहीमध्ये बहुमताला किंमत असते. त्यामुळे बौद्ध भिक्खूंमध्ये झालेला वाद जो आहे, जरी वाद झाला तरी प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे. निर्णय घेत असताना बहुमताचा निर्णय, अशा पद्धतीची भूमिका त्या काळामध्ये स्वीकारण्यात आली आणि डेमोक्रेसीचा उगम, लोकशाहीचा उगम भारतामधला आहे. तर अशा पद्धतीचा जो धम्म आहे तो धम्म हा बाबासाहेबांनी स्वीकारलेला आहे. आज या ठिकाणी माजी मंत्री संजय बनसोडे हे उदगीरचे आमदार आहेत. शहाण्णव हजार मताधिक्याने ते निवडून आले. किती मतं मिळाली? नाही नाही म्हणजे मताधिक्य शहाण्णव हजार, हा म्हणजे माझ्या लक्षात आहे शहाण्णव हजार. तर शहाण्णव हजाराचं जे मताधिक्य आहे ते मताधिक्य तुम्हाला मिळालं. आणि तशी संजयची सगळी फॅमिली जी आहे त्याचा बंधू अनिल हा दलित पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये आपल्यासोबत होता. संजय हा सुद्धा पॅन्थरच्या मुवमेंटमधून पुढे आलेला आहे, पण नंतर तो काँग्रेस पक्षासोबत राहिला, राष्ट्रवादी सोबत राहिला, पवार साहेबांच्या सोबत असताना मंत्री झाला, राज्यमंत्री. अजितदादा अजितदादा पवारांसोबत आल्याबरोबर तो कॅबिनेट मंत्री झाला. आणि उदगीरमध्ये संजयने अत्यंत चांगलं बुद्धविहार त्या ठिकाणी बांधलेलं आहे. भारताच्या राष्ट्रपती आदरणीय द्रौपदी मुर्मू तिथं आल्या होत्या.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.